Audio Jungle.
जागतिक कर्करोग दिनानिमित्त मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मालगाव इथं ग्रामपंचायतमध्ये भारती विद्यापीठ डेंटल कॉलेज सांगली यांच्या वतीनं मोफत मुखदंत कर्करोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरामध्ये दातासंबंधित विविध समस्यांवरील निदान, मुखकर्करोग निदान, ओठ आणि टाळू यांच्या व्याधीवरील निदान, अपघातग्रस्त तुटलेल्या जबड्याचं निदान तसंच तोंडाचा गळू यासारख्या विविध व्याधींचं निदान आणि त्यासंबंधित उपचार मार्गदर्शन करण्यात आलं. मालगाव इथल्या तब्बल शंभर लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. भारती विद्यापीठाचे डॉक्टर संजय ब्याकोडी सर, विभाग प्रमुख oral and maxillofacial surgery, doctor Amit Basannavar, M D S, oral and maxillofacial surgery, doctor Nidhi Bihani, doctor Ankita Kadam, doctor Devesh Agiwal, doctor Prathamesh Dalvi, doctor Gaurav Naik, doctor Kapil, doctor Kashish, doctor Namrata यांनी मालगाव इथल्या कर्करोग चिकित्सा शिबिरातल्या नागरिकांची तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन केलं. यावेळी सरपंच अनिता क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर, सुरेश दळवी, अजित भंडे, विश्वास बापू खांडेकर, मालगाव ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळाला. Artha Rajya News Marathi साठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.